नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकाळलेले चौसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकाळलेले अकराशे नव्वद क्विंटल जास्तीत दर आठ आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी येथे अवकाळलेले सहाशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकाळलेले दोनशे एकावन्न क्विंटल जास्तीत दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथे अवकाळलेले एकोणनव्वद क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा येथे अवकाळलेली तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वरोरा येथे अवकाळलेले नऊशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत दर सहा सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस.